पंधरा फरवरी दोन हजार एकवीस रोजी रात्री आठ वाजता एक फिर्यादी आहे रमेश चौधरी, वय त्रेचाळीस, यांचा एक टिप्पर ट्रक चोरी गेला होता आणि त्याबाबत काशीमीरा पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. त्याचप्रमाणे तीस जून दोन हजार एकवीस रोजी रात्री दीड वाजता सुमारास एक वाडी पोलीस स्टेशनमधून एक आयशर चोरी केला गेला होता आणि त्याबाबत वाडी पोलीस स्टेशनला सहाशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार एकवीस हा गुन्हा दाखल झाला होता. हे दोन्ही गुन्हे जे आहेत आपल्याकडे जरी सुमारे अडीच वर्षापासून पेंडिंग जरी असले तरी आपले जे जुने गुन्हे आहेत त्याच्यात आणि व्हेकल चोरीवाली जी गँग आहे त्या सगळ्यांचा छडा लावण्यासाठी आपण लोकांना सांगत होतो. आणि त्याचप्रमाणे एका या प्रकरणामध्ये या दोन्ही गुन्ह्यामध्ये आपले लोक जे आहेत ते आपले काही अधिकारी आहेत ते माझ्यासोबतच आहेत. तर यांना काही यांनी जे जुने काही इतर महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये जे काही लोकांचे रेकॉर्ड आहे त्याच्याबद्दल चौकशी केली आणि काही लोक टिप यांना मिळाली, तर त्या टिपच्या अनुषंगाने यांनी एकूण चार आरोपी जे आहेत त्यांना अटक केली. याचं एक आहेत अझहर शेख, हे छत्रपती संभाजीनगरचे राहणार आहेत. दुसरे आहेत समीर खान, हे पण छत्रपती संभाजीनगरचे आहेत. मोहम्मद शौकत शाह हे आहेत अमरावतीचे आणि शेख नसीर शमजाद मिया हे नांदेडचे आहेत. यांना अटक केली नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आणि त्यानंतर हे याच्यामध्ये सतत तपास आणि त्यांना इंटरोगेशन आणि पुढच्या रिकव्हरीच्या याचा एक ऑपरेशन सुरू झाला. त्यात यांच्या असं निष्पन्न निदर्शनास आलं की याच्यात जे आरोपी आहे ते एका विशिष्ट मॉडेलची गाडी जी आहे ते टार्गेट करतात, त्याचे काही फेक डॉक्युमेंट स्वतः तयार करतात आणि ते आपलं दोन राज्य आहेत, तो विशेष काही जे आतापर्यंत लक्षात आलेले आहे अरुणाचल आणि नागालँड, तिकडचे जे आरटीओ ऑफिसमध्ये त्याची एक नोंदणी करून घेतात. त्यानंतर तिकडून महाराष्ट्रामध्ये सेल करायचे आहे असा एक डॉक्युमेंट तयार करतात, तिकडची एनओसी घेतात आणि ती त्या एनओसीवर तीच गाडी परत इथे रजिस्ट्रेशन करायला लावतात. या मधल्या काळात त्या मॉडेलची एखादी गाडी ते इथे चोरी करतात आणि त्याच्या इंजिन नंबर, चेसिस नंबर ते फोडून काढतात आणि मग इथे आपल्या हद्दीमध्ये ज्यांना जे काही ग्राहक आहेत त्यांच्या त्यांना असं ते सेल करायला लावतात. तर असा एक आपला मागील एका दोन वर्ष एक मागील एक दोन महिन्यांपासूनचा जो ऑपरेशन सुरू आहे तीन चार महिने झाले, त्यात आतापर्यंत आपण पंचेचाळीस गाड्या ज्या आहेत ते जप्त केलेल्या आहेत. यात सात कोटी बत्तीस लाख एकचाळीस हजारचा माल आपल्याकडे जप्त झालेला आहे. ते आता समोरच आहे. आणि यात आतापर्यंतच्या मिळाला मिळालेल्या माहितीनुसार एकूण सोळा एफ आय आर दाखल आहेत. त्यात चौदा जे आहेत ते महाराष्ट्रातले आहेत, एक उत्तर प्रदेश आहे, एक राजस्थानचे आहे. हे जे आरोपी आहेत यापैकी पहिला जे आरोपी आहे त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत आणि त्यात सर्वात लेटेस्ट जो गुन्हा आहे तो कोथरूडला होता पुण्याला दोन हजार सोळाला. दुसरा जो आरोपी आहे त्याच्यावर तीन गुन्हे दाखल आहेत. त्याच्यात शेवटचा जो गुन्हा आहे तो दोन हजार बावीसला आहे वाकड पोलीस स्टेशनला. तिसरा जो आरोपी आहे त्याच्यावर सात गुन्हे दाखल आहेत, हे सर्व वाहन चोरीचे गुन्हे आहेत आणि तो दोन हजार अठराचा गुन्हा आहे, दोन हजार अठराचा लेटेस्ट गुन्हा आहे. और चौथा जो आरोपी आहे त्याच्या अजून काही आम्हाला रेकॉर्ड भेटलेलं नाही आहे, तर त्याबाबत आपण चौकशी करत आहोत. एकंदरीत हे अशा पद्धतीने एक मोठ्या प्रमाणात गाड्यांचा स्पेशली हेवी व्हेकल चोरी करण्याचा आपला एक रॅकेट या ठिकाणी आम्ही उद्ध्वस्त करू शकलो.
साहेब, असं आहे की देशभरातले आरटीओ एकमेकाशी इंटरकनेक्टेड.
आतापर्यंत
तर याच्यात आपण नक्कीच एकदा या तपासचे जे सर्व मुद्दे जेव्हा एकदा क्लोज झाले तर त्यानंतर त्याच्यात असा काही जर सिस्टम सिस्टमिक उणीवा जर जे काही आपल्याला लक्षात आलं किंवा निदर्शनास आलं ते सर्व आम्ही संबंधित खात्यांना ते त्याची त्याचा अहवाल एक देणार आहोत.
सर, पहिल्यांदा ना फेक डॉक्युमेंट बनले.
सर, यामध्ये नागालँड आणि अरुणाचल प्रदेशचे अधिकारी, आरटीओचे अधिकारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? का तर गाडीची पासिंग करताना गाडी समोर पाहिजे, गाडीची स्थिती बघितली जाते, त्यानंतर पासिंग केली जाते.
फेक हा.
यामध्ये Maharashtra आणि नागालँड, अरुणाचल प्रदेश यांचा अधिकाऱ्यांचा इन्व्हॉल्वमेंट आहे का?
तो एक तपासाचा मुद्दा आहे, परंतु तो इन्व्हॉल्वमेंट आहे की सिस्टमिक गॅप आहे ते आपण तपासूया.
सर, आतापर्यंत.
ते विक्री व्हायच्या अगोदरच केलेले आहे. बाकी जे त्यांनी जर काही विक्री केलं ते अजून बघायचं आहे आपल्याला.